माझं नाव श्री राहुल बाळासाहेब क्षीरसागर, राहणार बार्शी. माझा विषय, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडा होऊन देखील जाणीवपूर्वक बार्शी नगर परिषद सेवेमध्ये घेत नसल्याने आज 1 मे रोजी करत असलेल्या आंदोलनाबाबत. आमचा निकाल सर्वोच्च न्यायालय दिल्लीचा निकाल 2023 साली लागला. 2023 तर 20/3/2023 साली रोजी निकाल झाला आहे. आज काय 2 वर्ष होऊन गेलेत तरी आज अजून आम्हाला नगरपालिकेने सेवेत सामावून घेतलेलं नाही. आम्ही शिवसाहेबाला बरेच वेळेस भेटलो, आज करतो उद्या करतो असे त्यांचे उत्तर आहेत. तर हे उत्तर आम्हाला मान्य नाही. आमची विनंती आहे त्यांना की या निकालाची अंमलबजावणी तात्काळ करावी, ही आमची त्यांना नम्र विनंती आहे. आज आम्ही 1 मे कामगार दिन दिवस आहे. या दिवसाच्या औचित्य साधून सकाळी 7 वाजता आम्ही इथं बसलेलो आहे. 7 वाजल्यापासून शिवसाहेब किंवा त्यांच्या वतीनं आम्हाला कुणीच येऊन भेटलेलं नाही. आमची शिवसाहेबाला अशी विनंती आहे की सुप्रीम कोर्टाचा निकालाचे आदेशाचे पालन त्यांनी तात्काळ करावे व आमच्याशी येऊन त्यांनी चर्चा करावी व आम्हाला समाधानकारक उत्तर द्यावं, तर आम्ही उठणार, नाही तर अन्यथा आम्ही उठणार नाही.